महाराष्ट्राचा अभिमान वाढवणारी सर्वात मोठी बातमी आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या किल्ल्यांपैकी 12 किल्ल्यांना आता जागतिक वारशाचा दर्जा मिळालाय. या किल्ल्यांचा आता युनेस्कोच्या यादीत समावेश करण्यात आलाय. या 12 किल्ल्यांमध्ये शिवनेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, लोहगड, खांदेरी, साल्हेर, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्गासह तमिळनाडूच्या जिंजीचा जो किल्ला आहे त्याचा देखील समावेश करण्यात आलाय.
India thanks the World Heritage Committee and the advisory bodies on the inscription of the Maratha Military Landscapes of India on the World Heritage List under Agenda Item 8B.16. This is a historic day, not only for India, but especially for the Marathi people all over the world. The rich cultural heritage of the Marathas has been honored by the recognition of its outstanding universal value by the international community. The Maratha military landscapes represent a unique fusion of military innovation, ecological adaptation, and architectural excellence shaped by the rugged landscapes of the Sahyadris and the indomitable spirit of the Maratha polity. We dedicate this inscription to the wisdom of Chhatrapati Shivaji Maharaj, whose legacy lives on through these military landscapes and the work of the Marathas for the well-being of the people. The permanent delegation of India to UNESCO thanks Honorable Prime Minister of India, Shri Narendra Modi, State Chief Minister Shri Devendra Fadnavis, State Culture Minister Shri Ashish Shelar, and the Union Culture Minister Shri Gajendra Singh Shekhawat, officers of the Archaeological Survey of India, Ministry of External Affairs, and the Government of the State of Maharashtra. I end with a Marathi phrase, Jai Bhavani, Jai Shivaji, Bharat Mata Ki Jai. Thank you.
युनेस्कोच्या यादीमध्ये शिवरायांचे 12 किल्ले आहेत. मोठी बातमी आहे. आपण थेट जाऊया, सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक निलेश खरे आपल्याशी फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. निलेश सर, संपूर्ण महाराष्ट्रातल्या नागरिकांसाठी ही अभिमानाची बाब आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
अत्यंत आनंदाची बाब महाराष्ट्राच्या दृष्टीनं जी बातमी हाती येते आहे त्या बातमीनुसार एकूण 12 किल्ले जे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मराठा सैन्यानं पादाक्रांत केले, जिथे भगवा फडकवला, अशा 12 किल्ल्यांना युनेस्कोनं मान्यता दिलेली आहे वर्ल्ड हेरिटेज म्हणून. जागतिक दर्जाच्या हेरिटेजमध्ये, ऐतिहासिक वास्तूंमध्ये यांचा समावेश करण्यात आलेला आहे. अत्यंत आनंदाची बाब महाराष्ट्रासाठी. यात 11 किल्ले हे महाराष्ट्रातले, तर एक किल्ला हा तमिळनाडूतला जिंजीचा किल्ला, जो अत्यंत महत्वाची लढाई मानली जाते जिंजीच्या किल्ल्याची, तो जिंजीचा किल्लाही यामध्ये समाविष्ट आहे. यामध्ये जे 11 किल्ले जे महाराष्ट्रातले आहेत त्यामध्ये सालार, किल्ला शिवनेरी किल्ला, लोहगड, खांदेरी, रायगड किल्ला, रायगड फोर्ट बरोबरच प्रतापगड, शिवदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग या किल्ल्यांचा समावेश आहे. निश्चितच युनेस्कोच्या यादीत म्हणजे जागतिक वारसामध्ये या किल्ल्यांचा समावेश झाल्यामुळे येत्या काळामध्ये या किल्ल्यांची संरक्षण आणि त्यांना विकसित करणं यासाठी एक मोठी मदत जी आहे ती होणार आहे. या निमित्तानं महाराष्ट्राला फडणवीस सरकारनं इतकंच नाही तर केंद्र सरकारच्या माध्यमातून एक मोठे प्रयत्न करण्यात आले. गेल्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून या 12 किल्ल्यांचा प्रस्ताव हा युनेस्कोकडे पाठवण्यात आला होता, मात्र सुरुवातीला तो नाकारण्यात आला. अखेरीस आज महाराष्ट्राचं शिष्टमंडळ युनेस्कोच्या या बैठकीला होतं. काहीच वेळापूर्वी, काही क्षणापूर्वी ही बैठक जी आहे ती संपलेली आहे आणि या बैठकीनंतर या 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या यादीमध्ये स्थान मिळाल्याची माहिती उपलब्ध होते.
अगदी. आणि निलेश सर, आणखी एक महत्त्वाचं म्हणजे या बैठकीमध्ये जय भवानी जय शिवाजी अशी घोषणा देखील देण्यात आली.
अधिकृत घोषणा अद्याप व्हायची आहे. महाराष्ट्राच्या वतीनं जी माहिती उपलब्ध आहे त्यानुसार आशिष शेलार हे या बैठकीला गेलेले होते, त्याचबरोबर काही इतर मान्यवरही होते आणि साहजिक आहे या 12 किल्ल्यांना युनेस्कोमध्ये समाविष्ट करून घेणं, जागतिक वारसामध्ये समाविष्ट करून घेणं निश्चितच एक अत्यंत स्वागतार्ह बाब आहे. महाराष्ट्रासाठी हे अभिमानाची बाब आहे आणि महाराजांचा जो पराक्रम आहे जो आपण अद्याप जगाला योग्य पद्धतीने सांगू शकलेलो नाही, या निमित्तानं जगासमोर तो इतिहास मांडणं, जगाला तो इतिहास बघण्यासाठी बोलवणं आणि या इतिहासाला पुन्हा जागृत करणं, त्याचा जागर करणं या निमित्ताने निश्चितच आपल्याला शक्य होणार आहे आणि त्यामुळे अत्यंत स्वागतार्ह बाब. अधिकृतपणे अद्याप महाराष्ट्र सरकारनं किंवा भारत सरकारनं याची घोषणा केलेली नाही, मात्र जी माहिती आपल्याला उपलब्ध होते त्यानुसार या 12 किल्ल्यांचा समावेश हा युनेस्कोच्या जागतिक ऐतिहासिक वारसा या यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे.
नक्कीच नक्कीच निलेश सर, हीच अभिमानाची बाब आहे. पण निलेश सर, आता या 12 किल्ल्यांचं जतन होणं तितकंच महत्त्वाचं आहे, म्हणजे सरकारची जबाबदारी आता वाढली.
मुख्यतः आता सरकारची नाही तर ही जगाची जबाबदारी.
जगाची जबाबदारी, हां.
आता ही महाराष्ट्राची नाही, ही देशाच्या भारत सरकारची नाही, तर आता जगाची जबाबदारी आहे की या ऐतिहासिक वारशाला जी धरोहर आहे त्याला सांभाळून ठेवणं आणि जगाच्या इतिहासात त्याचं महत्व काय आहे हे जगाला सांगणं. आणि त्यामुळे युनेस्कोची जबाबदारी असेल आता या किल्ल्यांचा योग्य पद्धतीनं संगोपन करणं, त्यांचा जो वारसा आहे तो टिकवून ठेवणं आणि ज्या ज्या ठिकाणी त्याला विकसित करणं गरजेचं आहे तो विकसित करत जाणं. आणि त्यामुळे अत्यंत स्वागतार्ह बाब. आपल्याकडे जर मुंबईत आपण बघितलं तर व्हीटी स्टेशन जे छत्रपती शिवाजी टर्मिनस म्हणून आपण सीएसटी स्टेशन म्हणून ओळखतो त्याचा समावेश यामध्ये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.